मँगो आइस्क्रीम आणि पूर्ण मँगोमध्ये आपण आईस्क्रीमचं बॅटर वतून तयार केलेलं मँगो आइस्क्रीम आज आपण घरामध्ये तयार करणार आहे. मार्केटमध्ये याची किंमत भरपूर अशी आहे. आपल्याला घरामध्येच हे तयार करता येणार आहे आणि हे प्रत्येकाला तयार करता येणार आहे. अशी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods Cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कडेमध्ये पहिल्यांदा इथं आपण ना दूध वतून घेणार आहे. दूध घेताना मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे आणि दूध आपण पावशेर एवढं घेतलेलं आहे आणि पेलेने म्हटलं तर एक पेला दूध घेतलेलं आहे. इथं नॉर्मल दूध वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि हाफ चमचा आपण कॉर्नफ्लावर घेतलेला आहे. कॉर्नफ्लावर आपल्याला पावशेर दुधासाठी हाफ चमचाच घ्यायचा आहे आणि तो दुधामध्ये आपण चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवून आपण इथं दूध उकळून घेतोय. दुधाला आपल्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता इथं बघा, दुधाला चांगली उकळी आलेली आहे. नंतर मग आपण त्यामध्ये ना 2 चमचे एवढी साखर घातलेली आहे. साखर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. आता हे कॉर्नफ्लावर घेतलेलं दूध चांगलं हाताने मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला दुधामध्ये मिक्स करून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मात्र पटकन मिक्स करून घ्यायचं, लगेच आपण कॉर्नफ्लावर वतल्या वतल्या. इथं बघू शकता आपण पटकन असं मिक्स करून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये एकसुद्धा गुठळी झालेली नाही. आणि एक चमचा आपण साई घालून घेतलेली आहे, त्यामुळे आईस्क्रीमला कसं क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे इथं आपल्याला एक चमचा एवढी साई घालून घ्यायची आहे आणि साई आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आईस्क्रीमचं जे आपण बॅटर बनवतोय ना, त्या बॅटरमध्ये कोणता तरी इसन वापरायचा आहे. इथं मी बटरस्कॉच इसन वापरलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही इलायची पावडर पण वापरू शकता किंवा व्हॅनिला फ्लेवरमध्ये पण तुम्ही करू शकता आईस्क्रीम तयार. पण मी इथं बटरस्कॉच वापरून चमच्याने आपण तो मिक्स करून घेतोय कॉर्नफ्लावरमध्ये. आता कॉर्नफ्लावर आपल्याला चांगला शिजू द्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण लो ठेवून ना कॉर्नफ्लावर चांगला शिजवून घ्यायचा. 5 मिनिट आपण एवढा शिजवून घेतलेला. इथं आपण ना 2 आंबे घेतलेले आहेत. आंबे घेताना आपण आपूसचे घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही केशरचे पण घेऊ शकता. केशरमधून ना कुई लगेच बाहेर येते. इथं आपण पुढची साईड कट केलेली आहे. आता आपल्याला कुई बाहेर करायची आहे, त्यामुळे गर चाकूने पूर्णपणे कुईपासून मोकळा करायचा आहे. पहिल्यांदा गर मोकळा करून घ्यायचा, नंतर चमचा घेतलेला आहे. चमच्याने इथं पूर्णपणे अशी मोकळी केलेली आहे कुई आपण. आणि नंतर चमच्याच्या खालच्या टोकाने ना वरती कुई अशी उचलून घ्यायची आणि वरती उचलली की नंतर मग हाताने आपण कुई काढून घेणार आहे. आपूसची कुई काढायला ना थोडंसं कठीण जातं, तशी केशरची कुई लगेच दाबल्या दाबल्या बाहेर येते.
दुसऱ्या आंब्याची सुद्धा आपण कुई बाहेर काढलेली आहे. आता इथं मिश्रणसुद्धा अर्धा तास एवढं आपण थंड करून घेतलेलं आहे. अर्धा तासानंतरच मग आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला ओतून घेतोय. मिश्रण मात्र थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वतायचं आहे. त्याच्यावरती झाकण लावून आता मिक्सरमध्ये आपण त्याला फिरवून घेणार आहे. इथं आपण आंबेही तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जे आता आपण मिश्रण बारीक करून घेतलं ना ते ओतून घ्यायचं. असंच आपण दुसऱ्या आंब्यामध्ये पण ओतून घेणार आहे. आणि वरती त्याला जे आपण पुढची साईड कट करून घेतली होती ना आंब्याची, ती वरती लावून घेणार आहे. अशी वरती लावायची. जेवढा आपला आंबा आहे ना तेवढ्याच साईजचं भांडं घ्यायचं. इथं मी पेला घेतलेला आहे, पेल्यामध्ये ठेवलेला आहे. आता आपल्याला रात्रभरासाठी डीप फ्रीजला ठेवायचं आहे. त्यासाठी ना त्याला वरून आपण कवर करून घेणार आहे, नाहीतर काय होतं बर्फ साठतो. त्यामुळे इथं आपण ना फॉईल पेपरनी वरती कवर करून घेतलेला आहे. आणि कवर करून आता आपण डीप फ्रीजला ना रात्रभरासाठी तसंच ठेवून देणार आहे. रात्रभर डीप फ्रीजला जे आपण आंबा पेल्यामध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता ना तो आता काढून घेतलेला आहे. छान असा सेटही झालेला आहे. आता आपल्याला ना त्याला पेल्यामधून बाहेर काढून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान सेट झालेला आहे. आता आपल्याला सालणीने ना त्याला वरून सालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची साल काढून घ्यायची आहे आंब्याची आपल्याला पूर्णपणे. साल काढताना ना जरा सावकाश काढून घ्या. कसं आहे थंड असल्यामुळे कसं सालणी सरकते आणि हातावर लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सालणीने काढताना सावकाशच काढून घ्या. थंड असल्यामुळे सालणी लागण्याची पण शक्यता असते, त्यामुळे इथं आपण सालणीने सावकाश काढून घेतलेला आहे. नंतर पुढचं ना टोकाचं हाताने काढून घ्यायचं. थोडंसं राहिलं होतं ते मी चाकूने काढून घेतलेलं आहे. छान असा बघू शकता आंबा किती छान सेट झालेला आहे. असेच ना आपण दोन्हीही आंबे सेट करून घेतलेले आहेत. आता ना आपण कट करून घेणार आहे त्यांना. इथं ना पहिल्यांदा एक आता आंबा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान असा कटही होतोय आणि छान असं त्याला एक टेक्स्चर पण आलेलं आहे. जर रात्रभरासाठी आपण छान असा सेट केला ना तरी आंबा ना कट होताना सुद्धा छान असा कट होतो. त्यामुळे रात्रभर तुम्ही डीप फ्रीजला सेट करून घ्या आणि नंतरच मग कट करायला घ्या. इथं बघू शकता आपण दोन्हीही आंबे कट करून घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी जर तुम्हाला जास्तीचे आंबे तयार करून ठेवायचे असेल ना तरी तुम्ही 2-3 दिवसासाठी तयार करून ठेवू शकता आणि नंतर खाऊ शकता. त्याच्यावरती थोडीशी आपण पिस्त्याची गार्निशिंग केलेली आहे. तयार झालेलं आहे आपलं मस्त अगदी मँगो आइस्क्रीम. अगदी कमी साहित्यामध्ये आणि प्रत्येकाला हे आईस्क्रीम घरामध्ये तयार करता येणार आहे, त्यासाठीच आपण रेसिपी तयार केलेली आहे. अगदी कॉर्नफ्लॉवर आपल्याला कुठंही किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटतं, सहज उपलब्ध होतं, त्यामुळे तुम्ही घरीच तयार करू शकता. किती छान असं टेक्स्चर पण आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.